विमानापेक्षाही वेगवान ट्रेन. दोन तासात बाराशे किलोमीटर अंतर. चीनच्या मॅग्लेव्ह ट्रेनची जगभरात चर्चा. विमानाचा ताशी वेग किती असतो? चारशे ते पाचशे किलोमीटर. व्यावसायिक विमानांचा वेग ताशी अडीचशे ते तीनशे किलोमीटर इतका असतो. मात्र आता विमानाच्या वेगापेक्षाही जास्त वेगानं धावणारी ट्रेन आली आहे. ऐकून कदाचित तुमचा विश्वास बसणार नाही, मात्र हे अगदी खरं आहे. ही आहे मॅग्लेव्ह ट्रेन. चीननं ही ट्रेन तयार करत संपूर्ण जगाला आश्चर्यचकित केलंय. बुलेट ट्रेनपेक्षाही ही ट्रेन वेगवान असल्याचा दावा चीननं केलाय. मॅग्लेव्ह ट्रेनचा कमाल वेग ताशी सहाशे किलोमीटर इतका आहे. दोन तासात ही ट्रेन बाराशे किलोमीटर अंतर पार करते. ही ट्रेन मॅग्लेव्ह तंत्रज्ञानावर चालते. ट्रेन धावत असताना तिचा ट्रॅकशी कोणताही संपर्क होत नाही. या तंत्रज्ञानामुळे कोणतंही घर्षण होत नाही, त्यामुळे प्रवास अगदी सुरळीतपणे पूर्ण होतो. या ट्रेनची चाचणी एका खास व्हॅक्यूम बोगद्यात करण्यात आली, जिथं हवेचा दाब अजिबात नव्हता. हवेचा दाब नसल्यानं ट्रेन तिच्या कमाल वेगानं धावली. सध्याच्या स्थितीत मॅग्लेव्ह ट्रेन अनेक देशांमध्ये धावतायत, मात्र त्यांचा वेग ताशी फक्त तीनशे ते साडेचारशे किलोमीटर इतका आहे. मात्र चीननं बनवलेली मॅग्लेव्ह ट्रेन ताशी सहाशे किलोमीटर वेगानं धावणार आहे. या ट्रेनच्या यशस्वी चाचणीनंतर चीननं या क्षेत्रात जपान, अमेरिका आणि युरोप सारख्या देशांच्या पुढे पाऊल टाकलंय. भविष्यात ही ट्रेन भारतात धावली तर दिल्ली ते मुंबई हे अंतर अवघ्या दोन तासात पूर्ण करता येईल. Bureau report, Saam T V news.